नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्याच्या नायगाव येथील एका बार मालकाचा खून केल्याप्रकरणी तिन्ही आरोपींना 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अवघ्या 24 तासात पोलिसांनी त्यांना जेरबंद केले आहे. चाकूर तालुक्यातील नायगाव येथील दारू व सिगारेट न देण्याच्या कारणावरून BN बारचे मालक गजानन कासले यांचा शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास मारुती बोयने, संतोष तेलंगे, सागर बोयने, राहणार धवेली, तालुका रेणापूर या आरोपींनी काठ्या लाठ्यांनी मारहाण करून खून केला व 15,000 रुपयांची रोकड, दारूच्या बाटल्या चोरी करून घेऊन गेले. या प्रकरणी मैताचा भाऊ बालाजी कासले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपीविरुद्ध चाकूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक तांबे यांच्या सूचनेवरून स्थानिक गुन्हे शाखा व चाकूर पोलिसांनी अवघ्या 24 तासामध्ये या आरोपींना एका ज्वारीच्या शेतामधून ताब्यात घेतले. तसेच न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.